नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swing Trade Marathi मध्ये आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका स्टॉकचा Analysis करणार आहोत, ज्यामध्ये Fundamental Analysis असेल, क्वार्टरली रिझल्ट जे असतात त्याचा Analysis असेल आणि Technical Analysis असेल. तर तिन्ही Analysis चे जे प्रकार असतात ते आपण ह्या व्हिडिओमध्ये एका स्टॉक रिलेटेड करून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. तुम्हाला यामध्ये पूर्णपणे एक Analysis ची प्रोसेस समजून जाईल की एक स्टॉक कशा पद्धतीने अनालाइज करायचा असतो. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्टॉक Analysis साठी. आजचा स्टॉक जो आहे आपण Analysis करणार आहोत तो म्हणजे BajajAuto. आता BajajAuto हे नाव तुम्ही ऑलमोस्ट सगळ्याच जणांनी ऐकलं असेल. ते म्हणजे एकतर तुम्ही बजाजची टू व्हीलर असेल ती बघितली असेल की ती किंवा ती तुमच्याकडे असेल स्वतःकडे. तर BajajAuto ही कंपनी आपल्या टू व्हीलरसाठी आणि थ्री व्हीलरसाठी एक लार्जेस्ट प्लेयर म्हणून ओळखली जाते. तर ह्या BajajAuto स्टॉकचं सगळ्यात अगोदर आपण Fundamental Analysis करू. तर Fundamental Analysis करण्यासाठी आपण वेगवेगळ्या सोर्सेसचा यूज करू शकतो. जसं की आपण कंपनीच्या वेबसाईटवर जाऊ शकतो, तिथं त्यांची इन्फॉर्मेशन घेऊ शकतो, ते कोणकोणत्या सेगमेंटमध्ये काम करतायत, त्यांचे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत, ह्या गोष्टी आपण चेक करू शकतो. किंवा एक आपल्याला शॉर्ट ओव्हरव्ह्यू हवा असेल जो ऑलरेडी स्क्रीनर डॉट इनवरती अवेलेबल असतो, तिथेही आपण बघू शकतो. जसं की तुम्ही स्टॉकचं नाव सर्च केलं, सर्च केल्यानंतर इथे ह्या कॉर्नरला अबाउट अबाउट आणि की पॉईंट्स जे असतात ते की पॉईंट्स इथं आपल्याला दिसून जातील. यामध्ये बघा, अबाउट म्हणजे ही कंपनी आता तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की BajajAuto ही एक टू व्हीलर आणि थ्री व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जी जवळपास डोमेस्टिकमध्ये तर आहेच, डोमेस्टिकमध्ये एक मेन प्लेयर म्हणून ओळखली जाते, two wheeler three wheeler manufacturing. Plus ती about seventy nine to eighty ज्या कंट्रीज आहेत त्या कंट्रीजला पण ती एक्सपोर्ट करते. ओके, तर याच्यामध्ये की पॉईंट्स आपण बघू. तर सगळ्यात अगोदर काय, मार्केट लीडरशिप. BajajAuto ही जी कंपनी आहे ती एक सेकंड लार्जेस्ट प्लेयर म्हणून ओळखली जाते. म्हणजे मोटरसायकल हा जो सेगमेंट आपण बघितला तर ह्या मोटरसायकल सेगमेंटमध्ये इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम म्हणजे नंबर ऑफ व्हेकल प्रोडक्शन जे आहे इयरली, त्या कम्पॅरिझनमध्ये आपल्या भारतात BajajAuto ही दुसऱ्या नंबरला आहे. ओके, त्याच्यानंतर थ्री व्हीलर जर प्रोडक्शन म्हटलं तर जगामध्ये थ्री व्हीलरच्या प्रोडक्शनमध्ये ही लार्जेस्ट कंपनी म्हणून ओळखली जाते. आणि एक्सपोर्टचा जर आपण विचार केला, टू व्हीलर असेल किंवा थ्री व्हीलर असेल, तिथेही एक लार्जेस्ट एक्सपोर्टर म्हणून ओळखले जाते, जे की इंडियातून बाहेरच्या देशांना एक्सपोर्ट करतात त्या कम्पॅरिझनमध्ये. आता यांच्या सेगमेंटमध्ये काय, मेनली मोटरसायकल, ज्या मोटरसायकलचा मार्केट शेअर जो आहे तो मार्केट शेअर फायनान्शियल इयर चोवीसमध्ये अठरा पॉईंट दोन टक्के होता, जो की मागच्या इयरपेक्षा म्हणजे फायनान्शियल इयर तेवीसपेक्षा तो वाढलेला होता, वाढलेला आहे. म्हणजे आता फायनान्शियल इयर पंचवीसमध्ये पण याच्यामध्ये अजून इन्क्रीमेंट झालेली असू शकते. आता याचे जे मेन मोटरसायकल्समध्ये जर आपण सेगमेंट बघितले तर हंड्रेड सी सी, एकशे पंचवीस सी सी, ओके, ह्या बाईक किंवा रेसिंग कार्स, सॉरी ज्या स्पोर्ट्स बाईक असतील त्या बाईक्समध्ये हे मॅन्युफॅक्चरिंग करतात. त्याच्यानंतर ई व्ही चेतक तुम्ही ऐकलं असेल, इलेक्ट्रिक व्हेकल, इलेक्ट्रिक जे व्हेकल आहे ती त्यांनी दोन हजार वीस साली इंट्रोड्यूस केली आणि दोन हजार वीस साली इंट्रोड्यूस केल्यानंतर दोन हजार बावीसला त्यांनी किती आठ हजार युनिट विकले होते. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर चोवीस ह्या इयरमध्ये बघितलं तर एक लाख पंधरा हजार सातशे प्लस युनिट्स त्यांनी विकले. म्हणजे ह्या ई व्ही सेगमेंटमध्ये सुद्धा त्यांची ग्रोथ होते टू व्हीलर सेगमेंटमध्ये. त्याच्यानंतर जर थ्री व्हीलर आपण बघितली तर थ्री व्हीलरमध्ये कंपनीचा मार्केट शेअर हा जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के, म्हणजे इंटरनल कंबक्शन इंजिनमध्ये जे थ्री व्हीलर्स आहेत त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तर पॉईंट पाच टक्के three wheeler passenger carrier सेगमेंटमध्ये आणि त्याच्यानंतर सेहेचाळीस पॉईंट पाच टक्के share in the three wheeler cargo सेगमेंटमध्ये. म्हणजे ह्या आपल्याला पर्सेंटेजवरून काय दिसून येतं की टू व्हीलर आणि थ्री व्हीलर याचा मेजर मार्केट शेअर ह्या कंपनीकडे आहे. जवळपास ऐंशी कंट्रीजला हे एक्सपोर्ट करते. त्याच्यानंतर याची मॅन्युफॅक्चरिंग जी कॅपॅसिटी आहे ती मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी टोटल पाच मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहेत. चाकण असेल, वाळुंज असेल, आकुर्डी असेल आणि इतर ठिकाणी असेल. टोटल त्यांची कॅपॅसिटी किती आहे? Seven point one million units per annum, म्हणजे एका वर्षात सात पॉईंट एक मिलियन व्हेकल ते तयार करतात. त्यांचे एक्सपान्शन पण चालू आहे. तिथं जसं दिलं आहे की फायनान्शियल इयर चोवीसमध्ये कंपनीने काय सेटअप केला, एक नवीन प्लांट ब्राझीलमध्ये सेटअप केला आहे. म्हणजे हे बाकी देशांमध्ये सुद्धा त्यांचे प्लांट सेटअप करतायत, एक्सपान्शन करतायत, डोमेस्टिकमध्ये सुद्धा ते आपल्या बिझनेस एक्सपान्शनसाठी फोकस करतायत. तर ह्या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला काय दिसून येतं की हा जो शेअर आहे किंवा ही जी कंपनी आहे या कंपनीचं एक सॉलिड बॅकग्राऊंड आहे, एक स्ट्रॉंग फंडामेंटल आहे, त्यामुळे ते दिवसेंदिवस त्यांच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होते, एक्सपान्शन करताय आणि एवढ्या दिवसांपासून ते बिझनेस करत आलेले आहेत. हे झालं Fundamental Analysis. यामध्ये आपण एक अजून गोष्ट चेक करू शकतो, ती म्हणजे पियर्स. पियर्स कम्पॅरिझनवरून आपल्याला काय कळतं की ह्या सेगमेंटमध्ये म्हणजे टू व्हीलर आणि थ्री व्हीलर ह्या सेगमेंटमध्ये अजून कोणकोणत्या कंपनीज आहेत, त्या कोणकोणत्या कंपनीजशी कॉम्पिटिशन आहे या या BajajAuto कंपनीचं. तर याच्यामध्ये बघा पियर्समध्ये गेल्यावरती BajajAuto झालं, त्याच्या व्यतिरिक्त Eicher motor, T V S motor, Hero MotoCorp ह्या ज्या मेजर कंपन्या आहेत ह्या आपल्याला दिसून येतील. तर मार्केट कॅपिटल जर बघितलं तर बजाज ऑटोचं किती दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे चौपन्न करोड आणि त्याच्या खालोखाल दोन नंबरची जर बघितली मार्केट कॅपिटलनुसार तर आयसर मोटर येते एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट, म्हणजे मार्केट कॅपिटलमध्ये बराच यांचा अंतर आहे. मार्केट कॅपिटलनुसार सुद्धा ही एक लार्जेस्ट कंपनी म्हणून आपल्याला इथं दिसून येते. आता हे एक झालं ओव्हरऑल Fundamental Analysis. त्याच्यानंतर सेकंड आपण बघू की याचे क्वार्टरली रिझल्ट कसे येत आहे, जर रेव्हेन्यू कसा आहे, प्रॉफिट कसा होतोय, ह्या गोष्टी बसू. याला आपण Financial Analysis सुद्धा म्हणू शकतो. आता आपण या गोष्टी तुम्हाला ज्या सांगतोय चार्टवरती ज्या दाखवणार आहे टेक्निकल अनालिसिसमध्ये, ह्या फक्त तुमच्या नॉलेज पर्पजसाठीच आहेत, तो एका लर्निंग पर्पजसाठी आहेत. याच्यावरती तुम्ही कोणतंही बाय सेल किंवा होल्डचं डिसिजन घेऊ नका. तुम्ही तुमचा स्टडी करा आणि त्याच्यानुसारच डिसिजन घ्या. हे फक्त तुम्ही एक स्टडी म्हणून घेऊ शकता आणि बाकी स्टॉक कसे अनालिसिस करायचं हे तुम्ही याच्यावरून शिकू शकता. ठीक आहे, तर दुसरं अनालिसिस आपण बघू ज्यामध्ये आपण क्वार्टरली जे रिझल्ट्स असतात ते बघणार आहोत. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा जो लेटेस्ट क्वार्टरली रिझल्ट आपल्याला दिसतोय इथं, याच्यामध्ये जर त्यांचा सेल्स बघितला पंधरा हजार सातशे पस्तीस करोड झालेला आहे, जो की मागू मागे जर बघितला सप्टेंबर बावीस पासून तर आत्तापर्यंत सप्टेंबर पंचवीस पर्यंत जो काही सेल्स होता तो दहा हजार दोनशे तीन करोड पासून जवळपास पंधरा हजार सातशे पस्तीस करोड पर्यंत गेलाय आणि तो कंटिन्युअसली इन्क्रीज झालेला आहे. आणि आत्ताचा जो क्वार्टरली सेल्स आहे तो आत्तापर्यंतचा हायेस्ट सेल्स झालेला आहे. त्याच्यानंतर एक्सपेन्सेस आणि इंटरेस्ट आणि डिप्रिशिएशन जर सोडलं तर टॅक्सच्या अगोदरचा त्यांचा प्रॉफिट किती आहे? दोन हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे प्रॉफिट बिफोर टॅक्स. आणि एकोणतीस टक्के टॅक्स भरल्यावरती दोन हजार एकशे बावीस करोड हा नेट प्रॉफिट ह्या क्वार्टरमध्ये आला आहे. आता मागच्या क्वार्टरमध्ये, मागच्या इयरच्या सेम क्वार्टरमध्ये म्हणजे सप्टेंबर चोवीस तेराशे पंच्याऐंशीच्या कम्पॅरिझनने दोन हजार एकशे बावीस करोड हा एवढा इन्क्रीमेंट झालेला आहे. मागच्या प्रिव्हियस जून पंचवीसच्या क्वार्टरपेक्षा थोडा कमी झाला आहे, कारण इथे त्यांनी इंटरेस्ट जास्त भरला. ओके, मागच्या कम्पॅरिझनने इंटरेस्ट जास्त भरला आणि टॅक्स पण जास्त भरला आहे, त्याच्यामुळे थोडा डाऊन झालेला आहे. जर हे यांनी ॲव्हरेज जेवढा इंटरेस्ट आणि टॅक्स भरतात तेवढा जर भरला असता तर कदाचित हा सेम आला असता किंवा याच्यापेक्षा थोडा जास्त आला असता. पण एका क्वार्टरमुळे किंवा थोड्या मार्जिनमुळे तो काही फरक पडत नाही. तर आपण इयरली बघू, याच्यामध्ये इयरली काय डेटा दाखवत आहे. आता trailing twelve month, trailing twelve month म्हणजे काय, इथून मागचे बारा महिने जे आहेत त्या बारा महिन्यांचा जो डेटा आहे तो ह्या कॉलममध्ये दाखवलेला आहे. जर सेल्स बघितलं तर चौपन्न हजार सहाशे त्र्याऐंशी करोड, जो की आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त सेल आहे. त्याच्यानंतर जर प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितला तो सुद्धा अकरा हजार तीनशे वीस, जो की सगळ्यात जास्त आहे. आणि नेट प्रॉफिट जर बघितला तर आठ हजार तीनशे तीस, तो सुद्धा हायेस्ट एव्हर आहे. म्हणजे रिझल्ट्स इम्प्रूव्ह होत आहे, प्रॉफिट इम्प्रूव्ह होते, हे आपण क्वार्टरली रिझल्ट्समधून बघू शकतो आणि आपल्या प्रॉफिट आणि लॉस स्टेटमेंटमधून बघू शकतो. तसंच बॅलन्स शीटमध्ये बघा, बॅलन्स शीटमध्ये काय आपल्याला बघायची गरज असते की यांचे रिझर्व्स किती आहेत आणि बॉरोईंग किती आहे. बॉरोईंग आता यांनी वाढवलेली आहे, मे बी त्यांचे एक्सपान्शन प्लान असतील किंवा त्यांच्या नवीन सेगमेंटमध्ये जर त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्यांच्यासाठी त्यांनी बॉरोईंग वगैरे घेतलेली असेल. त्याच्यानंतर आपण काय चेक करायचं असतं, इन्व्हेस्टर्स. इन्व्हेस्टरमध्ये काय शेअर होल्डिंग पॅटर्न असतो हा. यामध्ये वेगवेगळे जे इन्व्हेस्टर असतात, जसं की एफ आय आय असेल, डी I असेल, पब्लिक असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, प्रमोटर असेल, यांच्या किती पर्सेंटने होल्डिंग आहे क्वार्टरली ते इथं दिसतं. सप्टेंबरचा क्वार्टर जर बघितला तर प्रमोटरची कॉन्स्टंट आहे, त्याच्यानंतर एफ आयने थोडी कमी केली, त्याच प्रमाणात डी आयने थोडी वाढवली आहे. म्हणजे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के होल्डिंग ही प्रमोटर प्लस एफ आय आणि डी आयकडे आहे. तर म्हणजे एक चांगलं साईन मानलं जातं सत्तर पंच्याहत्तर टक्के स्ट्रॉंग हँडमध्ये असणं. तर ह्या गोष्टी आपण बघू शकतो.
प्रॉफिट लॉस स्टेटमेंट झालं, त्याच्यामध्ये प्रॉफिट कंटिन्युअसली वाढतोय, रेव्हेन्यू वाढतोय, जे की एक चांगलं साईन आहे. इन्व्हेस्टरमध्ये बहुतांश जो सत्तर ते ऐंशी टक्के पर्सेंटेज आहे तो स्ट्रॉंग हँडमध्ये आहे, ही पण एक चांगली गोष्ट आहे. तर मग फंडामेंटल सॉलिड आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल सॉलिड आहे, त्याच्यानंतरचा पार्ट येतो टेक्निकल. आता टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आपण जाऊ चार्टवरती. आता मी ट्रेडिंग व्ह्यूमध्ये हा चार्ट ओपन केला आहे. आत्ता सध्याची प्राइस चालू आहे आठ हजार सातशे एकवीस आणि तुम्ही जर चार्टवरती बघितलं तर लेटेस्ट जो हाय होता किंवा ऑल टाईम हाय होता तेव्हापासून जर डाऊन बघितला हा स्टॉक तर चौवेचाळीस टक्के जास्तीत जास्त डाऊन झाला होता. त्याच्यानंतर आत्ता सध्याच्या प्राइसला जर बघितला तर एकतीस टक्के डाऊन आहे. तुम्ही म्हणाल की प्रॉफिट कंटिन्युअसली वाढतंय, रेव्हेन्यू वाढतोय, पण मग चार्ट डाऊन काय आहे, चार्ट खाली काय आहे किंवा साईडवेज का दिसतोय बऱ्याच दिवसापासून? तर चार्टमध्ये ना फंडामेंटल चांगले असले किंवा प्रॉफिट वाढला त्याच प्रमाणात किंवा त्याच वेळी चार्ट पण त्याची रिॲक्शन दाखवतो असं नसतं. कारण तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, जर मागचं ऑब्झर्वेशन केलं तुम्ही बघा, ह्या पॉइंटपासून जर कन्सिडर केलं इथपर्यंत, म्हणजे कंपनीने जवळपास दोनशे छत्तीस दोनशे छत्तीस टक्के रिटर्न दिले. किती दिवसात? पाचशे एकाहत्तर दिवसात, म्हणजे एक ते दीड वर्षांमध्ये, दोन वर्ष पण नाही, दोन वर्षापेक्षा कमी कालावधीत दोनशे छत्तीस टक्के रिटर्न देणं, ते पण BajajAuto सारख्या कंपनीत, लार्ज कॅप कंपनीत. या वन साइडेड रॅलीनंतर एक करेक्शन अपेक्षित होतं इथं, जे की price correction plus time wise correction होणं अपेक्षित होतं, जे की मागच्या किती दिवसापासून झालंय, मागच्या जवळपास चारशे सहा दिवसांपासून, म्हणजे जवळपास एक ते दीड वर्षांपासून हे time wise correction plus price correction झालं. आता कुठेतरी हा स्टॉक जेव्हा चांगले रिझल्ट पोस्ट करतोय आणि तीस टक्के पस्तीस टक्के डिस्काउंटवर भेटतोय, तेव्हा कुठेतरी हा आपल्याला असं वाटतंय की एक व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग असू शकते. Because continuously जर दोन अडीचशे तीनशे टक्के एक दीड वर्षात जर एखादा स्टॉक रिटर्न देत असेल तर त्या स्टॉकमध्ये एवढं करेक्शन होणं हे साहजिक असतं. ओके, करेक्शन झाल्यानंतर बऱ्याच दिवसांपासून, आता इथून बघितलं तर बऱ्याच दिवसांपासून हा स्टॉक जवळपास एक वर्षापासून एकाच रेंजमध्ये, ही जर रेंज तुम्ही बघितली तर ह्याच रेंजमध्ये तो ट्रेड करतोय, म्हणजे इथं एक कन्सोलिडेशन होतंय असं आपण म्हणू शकतो, किंवा इथं एक ॲक्युमुलेशन होतंय आपण असं म्हणू शकतो. आणि आता जी एस टी कमी झाल्यामुळे असेल किंवा डिमांड वाढल्यामुळे असेल किंवा त्यांच्या नवीन एक्सपान्शनमुळे असेल तर त्यांचे रिझल्ट चांगले यायला सुरुवात झाली. आत्ता पण चांगले येत होते, पण आता मागच्या काही क्वार्टरपेक्षाही चांगले येत आहेत. ओके, आणि इथून पुढेही जर चांगले क्वार्टर्स चे रिझल्ट्स आले तर ही जी प्राइस आहे आज आपल्याला दिसते आठ हजार सातशे एकवीस, ती जास्त दिवस ह्या लेवलला ट्रेड करणार नाही. आणि इथे आपल्याला एक प्राइस ॲक्शन पण बघायला भेटते, जसं की सगळ्यात जो लो होता तो सात हजार एकशे दोन इथे लो बनवला होता, त्याच्यानंतर त्याच्यानंतरचा लो त्याच्या वरती बनवला, त्याच्यानंतरचा लो त्याच्या वरती बनवला, त्याच्यानंतरचा लो त्याच्या वरती बनवला. म्हणजे जो लो बनवतोय प्रत्येक स्विंगच्या वेळी तो लो वरच्या पॉइंटला बनवतोय, म्हणजे तो लो अजून ब्रेक केलेला नाहीये. म्हणजे जेव्हा केव्हा याच्यामध्ये अपसाईड मुवमेंट सुरू होईल त्या अगोदरचे जे साईन्स असतात, म्हणजे रिझल्ट चांगले येणं किंवा बऱ्याच दिवसांपासून बॉटमला इथे अक्युमुलेशन होणं एका करेक्शन नंतर, त्याच्यानंतर दोन तीन स्विंग नंतर जे असतात प्राइस ॲक्शन आपल्याला दिसणं, जे आपले स्विंगचे लो असतात, नवीन स्विंग तयार होताना अगोदरचा जो लो असतो तो ब्रेक न होणं, ह्या गोष्टी असतात ज्या की आपण कन्सिडर करू शकतो एका चांगल्या स्टॉकमध्ये. याच्यामध्ये पहिल्या दोघी कंडिशन पास झाल्या, जसं की फंडामेंटल चांगलं आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल चांगलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे एक टेक्निकल चार्ट पॅटर्न बघून एक आपला ट्रेड घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये चार्ट पॅटर्न तुम्ही कोणत्या स्ट्रॅटजीनुसार वर्क करताय, कोणत्या स्ट्रॅटजीनुसार ट्रेड घेताय हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही तो चार्ट पॅटर्न शोधला पाहिजे. आता चांगल्या स्टॉकमध्ये काही इन्व्हेस्टर कसे असतात की चांगल्या स्टॉकमध्ये जर स्टॉक वीस ते तीस टक्क्यांनी करेक्ट झाला तर ते तिथं बाईंग करतात, ओके, आणि नंतर परत ऑल टाईम हायपर्यंत येण्याचा वेट करतात. किंवा काही इन्व्हेस्टर काय करतात की ह्याच्यामध्ये प्राइस ॲक्शन दिसली, लास्ट हायच्या पेक्षा दुसरा हाय जो आहे तो वरती बनला तर ते तिथं बाईंग करतात, इथं हाय बनला, इथं हाय बनला तर ते त्या ठिकाणी बाईंग करत असतात. तर ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या स्ट्रॅटजीनुसार घ्यायच्या आहेत. मला जर इथे बाय करायचा असेल तर मी एका चार्ट पॅटर्ननुसार बाय करेल, जो की मला इथे एखाद्या वेळेस कंप्लीट होताना दिसला तर मी तिथे बाय करू शकतो. जसं की इथे एक हा कप आणि इथं हँडल कंप्लीट होऊ शकतो. हा असा कप, हा इथे हँडल जर कंप्लीट झाला तर आपण याच्या टार्गेटसाठी हे असं इथे टार्गेट लावून ह्या टार्गेटपर्यंत आपण हा स्टॉक घेऊ शकतो. आता हे घेऊ शकतो म्हणजे हे काही माझं रिकमेंडेशन नाही आहे, यामध्ये तुम्ही स्वतः स्टडी करायची आहे. ओके, किंवा इथे अजून पण एखादा दुसरा पॅटर्न, तुम्ही जो पॅटर्न यूज करत असाल तो जर तुम्हाला दिसत असेल तर त्या पॅटर्नने तुम्ही घेऊ शकता. पण जे काही फंडामेंटल आणि फायनान्शियलनुसार आपण बघितलं तर हा स्टॉक जास्त दिवस खालच्या प्राइसला ट्रेड करणार नाही, तो अपसाईड मुवमेंट देऊ शकतो. इनफॅक्ट ती अपसाईड मुवमेंट सुरू पण झाली असं आपण म्हणू शकतो, कारण त्याने जो लो बनवला होता तिथून आत्ता हा कम एकवीस पर्सेंटने वरती दिसतोय. पण ही एक जर रेंज आपण पकडली तर ह्या रेंजच्या वरती आपण अजून जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांची मुवमेंट एक्सपेक्ट करू शकतो, कारण क्वालिटी स्टॉक आहे, तो जास्त दिवस खाली ट्रेड करणार नाही. हे असं क्वालिटी स्टॉकसाठी ॲनालिसिस करावं लागतं. हे ॲनालिसिस जर तुम्हाला फायद्याचं वाटत असेल किंवा यामधून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर आपला चॅनल शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. यामधून तुम्हाला शिकण्यासाठी खूप काही गोष्टी मिळणार आहेत. Thank you.